नमस्कार मंडळी, आज नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे सायकल रायडिंगची. काश्मीर ते मुंबई आणि कन्याकुमारी असा त्यांचा प्रवास आहे. जवळ पाच युवक आहेत हे आणि दोन त्याच्यामध्ये सत्तरीच्या आसपास आहेत. अ, खूप लांबचा पल्ला त्यांना गाठायचा आहे, जवळजवळ चार हजार किलोमीटरचा पल्ला आहे. तर अ, हे आता श्रीवर्धनवरून आपल्या इथे डायरेक्ट आलेले आहेत लाडघरला. तर लाडघरला रस्त्यात मला मिळाले, काळोख पडला होता. तर तिथे ते अ, मला रस्ता विचारलं की असं असं जायचं कुठे. तर मी बोललो आता तुम्हाला चार पाच किलोमीटरवर फक्त वस्ती भेटेल, नंतर दाभोळला जायला जंगल आहे थोडा. तर ते बोलले का आम्हाला इथे स्टे करायचं आहे, कुठे भेटेल? तर मी बोललो आहे तिकडे भरपूर बीच, लाडघर बीचला रिसॉर्ट आहेत, होमस्टे आहेत, तिथे तुम्ही चौकशी करा, तुमच्या बजेटप्रमाणे तुम्हाला भेटेल. तर ते बोलले मला की तुम्ही तुम्ही आता आम्हाला इथे लाडघरला भेटलात, नवीन आमचे मित्र झालात, तर आमची जरा व्यवस्था करा. तर मी आपलं पाटील रिसॉर्टचं नाव सांगितलं, तुम्ही पाटील रिसॉर्टला जा. तर मला बोलायला लागले तुम्ही चला पाटील रिसॉर्टला. तर मी त्यांना घेऊन आलो रिसॉर्टला. आपल्या थोडंसं कन्सेशनमध्ये त्यांना रूम दिल्या आणि ते आता आपल्या रिसॉर्टमध्ये आहेत. रिसॉर्टमधून आता ते आता निघणार आहेत. तर चला आपण त्यांच्याशी आता बघूया त्यांच्या हालचाली कशा आहेत, त्या सायकल मेंटेनन्स वगैरे सर्व. ते निघतानाचे व्हिडिओ आपल्याला तुम्हाला दाखवतो. चला तर मग आपण व्हिडिओला राहूया.
हो सतीश भाऊ.
तुम्ही जेवढं स्प्रेड कराल तसं.
बराबर.
व्हेरी गुड म्हटलं तुमच्या मनात बसून जाईल.
किती वाजता निघाला सकाळी?
मी सकाळी पावणे सातला निघालो.
Great great. इकडनं दापोली किती वीस किलोमीटर?
दहा किलोमीटर.
खाली डाऊन डाऊनच आहे.
डाऊन आहे.
पण यांना चढायला लागला
आणखी कोण येतं?
नाही
असेल ना?
नाही, हा.
नाही, आता आता चढायला लागेल आता नाही.
असं आहे? अच्छा, मला वाटलं तुम्हाला चढायला लागलं.
नाही, मला वाटलं त्या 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 रूटने याल, म्हणजे मला संध्याकाळी भेट झाली असती.
मग ऑइल नाही नाही, आम्ही मधल्या रूट कर्देवर.
पण सकाळी हा कर्द्याच्या इथून आला मध्ये आला.
बम बम बोले, बम बम बोले, गणपती बाप्पा
बम बम बोले, बम बम बोले.
मोरया.
बोलो भावी स्वामी, भावी स्वामी
छत्रपती
भगवान की
भगवान की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
भगवान की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. विनय गोलांबडे माझा दापोलीचा मित्र, जयंती गाला, मंदार भानुशाली, हा आमचा जितेंद्र जैन आणि मनोज चौगुले.
हॅलो जयंती गाला, उमर पचपन लेके चला बचपन.
एक आमच्या सगळ्यांचा एक एकत्र
तुमची वय काय?
माझं वय चाळीस.
फोटो काढायचा.
चला एकत्र फोटो काढूया.
या
हा चला चला सतीश सर, सुरुवात करा. चला
लेफ्टला ना इकडे.
हा लेफ्टला. चला बाय बाय.
Bye bye.
हो चला चला, हो चला,
चला सुर्वे भाऊ नमस्कार.
तुमच्या इच्छा पूर्ण होऊ दे सर्व.
नमस्कार, bye,
हो चला चला, bye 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 bye.
परत भेटू.
हा चालतंय चालतंय. तर अशा प्रकारे काश्मीर टू कन्याकुमारी असं हे पाच रायडर चाललेले आहेत. तर काल ते अनायसे आपल्याला भेटले होते. तर आपल्या पाटील रिसॉर्टमध्ये ते स्टे केला आहे आणि आता ते गणपतीपुळ्याला स्टे करणार आहेत. तर आजचा पंचवीसवा दिवस आहे लाडघरमध्ये. तर आता ते त्यांच्या ग्रुपमध्ये सत्तर पार केलेले दोन युवक आहेत. तर त्यांचा वर्ल्ड रेकॉर्ड होऊ शकतो. जर पूर्ण त्यांची राईड झाली तर वर्ल्ड रेकॉर्ड होऊ शकतो. तर त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण इथे आलो होतो. चला तर मग आपण थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.